Lights.
The all new Jupiter is more than more. Style more, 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 more. Storage too is even more. The all new Jupiter is more than more.
Introducing the all-new TVS Jupiter. India का नया ज्यादा ఎక్కువ अधिकम बेशी अधिका वधु बेसी.
ज़्यादा, अधिकम, जास्त, वधू, बेसी.
राज्यात आज सगळीकडे मतदान सुरू आहे. अशातच बिटकॉइन घोटाळ्यात दोन नेत्यांचा सहभाग असल्याचा आरोप समोर आलाय. माजी IPS अधिकारी रवींद्रनाथ पाटील यांनी हा आरोप केलाय. खासदार सुप्रिया सुळे आणि नाना पटोले यांचा सहभाग असल्याचा हा आरोप आहे. यावर या दोघांनीही हे आरोप फेटाळलेत आणि याबाबत सायबर क्राईमकडे तक्रार देणार असल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. पण मतदानाच्या आदल्या दिवशी हा प्रकार घडल्यानं यावर मोठी चर्चा होतीये. पाहूया नेमकं काय घडलंय. बिटकॉइन घोटाळ्यात सुप्रिया सुळे आणि नाना पटोले यांचा सहभाग असल्याचा आरोप रवींद्रनाथ पाटील यांनी केला. त्यावर भाजपचे सुधांशू त्रिवेदी यांनी पत्रकार परिषद घेत यात सहभाग आहे की नाही हे स्पष्ट करण्याचं आव्हान या दोघांना दिलं. त्रिवेदी यांनी यावेळी दोन ऑडिओ क्लिप ऐकवल्या आणि काही चॅटिंगही दाखवत पैसे दिले जात असल्याचा आरोप केला. यावर सुप्रिया सुळे यांनी हा आपला आवाज नाहीये असं सांगत आरोप फेटाळलेत. निवडणुकीच्या आदल्या रात्री खोटी माहिती पसरवली जातीये, त्यामुळे जनतेची फसवणूक होतीये. यासाठी सायबर क्राईमकडे तक्रार करणार असल्याचंही आणि कायदेशीर नोटीस पाठवणार असल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. या घोटाळ्याशी आपला संबंध नाहीये आणि त्यावर चर्चा करायला आपण कधीही तयार असल्याचं आव्हानच सुप्रिया सुळे यांनी दिलंय.
प्रश्न मला काल भारतीय जनता पक्षाने केले 5. पहिला उत्तर देते. पहिला प्रश्न त्याचा आरोप आहे नाही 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 नाही. माझा एक तर ती ऑडिओ क्लिप मध्ये माझा आवाज नाही, कोणी चेक करावं एक. दुसरा माझा या कुठल्याही संबंधात नाही. आणि काय त्यांचं नाव, त्रिवेदी ना, त्रिवेदींनी अशी मला सांगितलं की सुप्रिया सुळेंनी बाहेर येऊन यावं.
सुधांशू
मी काल रात्रीच बाहेर आले आणि आज तुमच्या माध्यमातून अतिशय विनम्रपणे मी त्रिवेदींना विनंती करते की ते म्हणेल ती जागा, ते म्हणेल ते चॅनल, ते म्हणतील तो कॅमेरा, ते म्हणतील ते शहर, तिथे मी येऊन मन मोकळेपणे ते स्वतः किंवा त्यांच्या पक्षाच्या कुठल्याही व्यक्तीशी माझी जबाब द्यायला माझी तयारी आहे.
नाही, पण यातले जे आहेत रवींद्रनाथ पाटील, त्यांनी सुद्धा तोच आरोप केला की नाना पटोले आणि तुमचं नाव घेतलं की त्यांनी या सगळ्या
एक मिनिट, रवींद्र पाटील कोण आहेत?
ते स्वतःला एक्स IPS officer म्हणत.
माजी IPS अधिकारी यातलेच.
हा, रवींद्र पाटील एक IPS officer आहेत आणि तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलवर असं सांगण्यात आलं की 2 वर्ष ते जेलमध्ये राहून आले, बरोबर?
हो हो.
2 वर्ष ते ग्रहस्थ जेलमध्ये राहून आलेले आहेत.
हे शांत बसा ना रे, बोलू मग.
त्यांनी काही माझ्यावर आरोप केलेले आहेत. एक खोटी ऑडिओ क्लिप माझ्या आवाजातली त्याच्यात आहे, त्याची मी सायबर क्राईमला कालच कंप्लेंट मिळाली आहे. तुम्हाला ती कंप्लेंटची कॉपी मिळाली आहे का? हा, तर काल संध्याकाळी माझ्याकडे जेव्हा ती क्लिप मीडियाच्या माध्यमातून आली, मी त्याचं एक कंप्लेंट ही सायबर क्राईमला केलेली आहे. पहिला मुद्दा, त्याची तुम्हाला कोणाला कॉपी हवी असेल तर मी ट्वीट केलेली आहे. पहिला मुद्दा.
दुसरा मुद्दा की मी ते झाल्या झाल्या अमितेश कुमार हे जे पुण्याचे कमिशनर ऑफ पोलीस आहेत त्यांना मी फोन केला, 2 वेळा फोन केला, दोन्ही वेळा आमचं बोलणं झालं. मी त्यांना काय प्रॉब्लेम हे सांगितलेलं आहे. मी त्यांना एवढीच विनंती केली की बाबा माझा आवाज कोणीतरी काढून हे करतंय, मला न्याय मिळावा. त्यामुळे त्यांनी मला शब्द दिलेला आहे की ताई ते सगळं माझ्याकडे पाठवा, जरूर त्याच्यातून जे खरं असेल ते बाहेर येईल. हा मुद्दा एक मिनिट, अर्थातच AI generated, माझा संबंधच नाहीये काही.
AI generated वाटतं.
आणि तुमच्या माहितीसाठी सांगते, क्रिप्टो आणि बिटकॉइन आणि या सगळ्याच गोष्टींवर पार्लमेंटमध्ये सगळ्यात जास्त विरोधात कोण बोललं असेल तर ते मी बोलले.
तर अजित पवार यांनी हा आवाज नाना पटोले आणि सुप्रिया सुळेंचा वाटतो असं म्हटलंय. सोबतच या संदर्भात चौकशी केली पाहिजे असंही अजित पवार म्हणाले.
ह्या का कुणाच्याबद्दल मला मगाशी काही माझ्या पत्रकार मित्रांनी हा प्रश्न विचारला, त्या संदर्भामध्ये चौकशी करणे आणि चौकशी करून काय सत्य आहे ते पडताळून पाहिलं गेलं पाहिजे. पण मी आता येताना TV बघत होता, त्याच्यामध्ये जे दोन आवाज आहेत, मी आपल्याला सांगतो की मी नाना नवलेंना पण अनेक, नाना पटोलेंना पण अनेक वर्ष ओळखतो. माझ्यावर ते पूर्वी आमदार पण होते, नंतर ते खासदार झाले, नंतर पुन्हा ते आमदार झाले, सभा आमचे स्पीकर होते एकेकाळी, असं त्या सगळ्या पदावर, त्याच्यामुळे त्यांचा आवाज मला चांगला माहिती आहे. अर्थात मी आवाजाच्या बद्दलचा अगदी करेक्ट सांगणार अशातला भाग नाही, बऱ्याचदा हुबेहूब आवाज काढणारे लोक देखील समाजामध्ये आहे, पण त्या दोघांच्या बद्दल जे काही ऐकायला मिळतं, त्यांनी जे मांडलेलं आहे, तर दोन्ही व्यक्ती त्याच आहेत. तो सुप्रिया सुळेंचाच आवाज आहे आणि तो नाना पटोलेंचाच आवाज आहे.
एकंदरीत हा आवाज नेमका कुणाचा आहे, या घोटाळ्याशी कुणाचा संबंध आहे, हे सगळं चौकशी अंती समोर येईलच. पण मतदान एका टप्प्यात होणं आणि आदल्याच दिवशी सुप्रिया सुळे आणि नाना पटोले या मविआच्या नेत्यांवर आरोप होणं हा योगायोग तर नक्कीच नसेल. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद.